आणि ही योजना शेतकऱ्यांना ऑनलाईन अर्जाद्वारे अर्ज करण्यासाठी सांगण्यात आलेला आहे. परंतु दुर्दैवाने सिंदखेडा तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे जयकुमार रावळ हे स्वतःचा फोटो छापून त्या ठिकाणी अर्ज वाटण्याचं काम करत आहे आणि तो अर्ज वाटत असताना त्याच्यावर राजमुद्रा छापून भारतीय जनता पार्टीचे अमितजी शहा आणि दानवे साहेबांचा फोटो छापून त्या ठिकाणी हा फॉर्म सरकारी आहे हे भासवण्याचं काम करताय. दुर्दैवाने जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय दादासाहेब भुसे आणि जिल्ह्याचे केंद्रीय मंत्री आदरणीय डॉक्टर सुभाषजी भामरे यांचा त्या ठिकाणी फोटो छापला नाही, हे अतिशय दुर्दैवी आहे. दुसरी गोष्ट, भारतीय जनता पार्टीचे नेते राजमुद्रा छापून या अर्जाला सरकारी अर्ज असल्याचं भासवित आहे, ही अत्यंत निंदनीय आहे. आणि म्हणून ही बाब आम्ही जिल्ह्याचे पालकमंत्री आणि आदरणीय जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांच्या निदर्शनास आणून दिलेली आहे की अशा प्रकारचं जे कोणी कृत्य करत असेल, राजमुद्राचा दुरुपयोग करत असेल, अशा लोकांवर कडक शासन झालं पाहिजे, त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे. ही मागणी आम्ही आज पालकमंत्री आणि जिल्हाधिकारी महोदयांना केलेली आहे आणि त्यांनी सुद्धा या प्रकारे गंभीर दखल घेण्याचं मान्य केलं.
त्यांच्यावर अनेक गुन्हे दाखल असताना त्यांच्यावर काही कारवाई होते, तुमच्या मागणीची दखल घेतली जाईल का?
सरकारमध्ये आता आपण सर्वजण बघतो आहोत की ज्या ज्या वेळेस गुन्हे दाखल करण्याची मागणी आम्ही करतो, अनेकदा जयकुमार रावळ यांच्यावर गुन्हे दाखल असूनही त्यांच्यावर कार्यवाही होत नाही, ही अतिशय दुर्दैवाची बाब आहे. पण शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये ज्या पद्धतीने ते भारतीय जनता पार्टी जे भासवत आहे की आम्हीच करतो आहोत आणि सरकारचं हे कृत्य या निमित्ताने उघड झालेलं आहे आणि या संदर्भात आम्ही न्यायालयामध्ये देखील जाऊन सरकारला ऑनलाईन प्रक्रिया राबवायची होती तर अशा प्रकारचे भाजपाचे फॉर्म का वाट